छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती या ठिकाणी साजरी केली जाते आणि म्हणून सर्वात प्रथमतः अतूट नातं होतं, त्या अतूट नात्याच्या बंधनात या ठिकाणी सामील होऊन या ठिकाणी पवार साहेबांना भक्तिशक्तीच्या शिल्पाचं या ठिकाणी सप्रेम भेट या ठिकाणी अखिल भारतीय शिवमहोत्सव समिती
प्राध्यापक म्हणून कार्य करत असताना आपल्या अध्यापनाखाली स्वातंत्र्योत्तर भारतातील इतिहासाच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या पिढीचे नायक झालात.
ज्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. बीजी कोळसे पाटील सर यांचा सन्मान या ठिकाणी, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचे लेखक यांचा सन्मान आदरणीय पवार साहेब, आदरणीय विचारपीठावरील सर्व मान्यवर यांच्या शुभ या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकार. आईंना शक्य असेल तर आईंनी यायचंय. शंतनू मोघे यांच्या मातोश्री या.
प्रचलित परिस्थितीच्यावर संघर्ष करणं, त्याच्याविरुद्ध बंडखोरी करणं हे न्यायमूर्ती कोळसे पाटलांचं वैशिष्ट्य आहे. आणि ते त्यांनी अखंडपणाने केलं, त्याची कधी चिंता केली नाही. त्यांना अनेक लोक शिव्या घालतात, त्यांच्याबद्दल काय बोलायचं ते बोलतात, लिहायचं ते बोलतात, पण त्यांच्याबद्दल कोण काय बोललं आणि काय नाही काय लिहिलं त्याची चिंता ह्या गृहस्थाला कधी नसते. जे योग्य असेल, जे समाजाच्या भल्याचे असेल ते स्वच्छपणानं लिहायचं, ते आवडो न आवडो, मला काही मतं मागायला जायचं नाही, ही त्यांची भूमिका असते. आम्हाला मतं मागावं लागतात, त्यामुळे आम्ही जरा काळजी घेतो. तर ती काही काळजी ते कधी घेत नसतात. पण मी अनेकदा बघितलं, त्याचा उल्लेख त्यांनी स्वतः केला की या देशामध्ये न्यायाच्या क्षेत्रामध्ये आणि विचाराच्या क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रचंड कर्तृत्व आणि योगदान देणारं व्यक्तिमत्व हे न्यायमूर्ती सावंतांचं आहे, PB सावंतांचं आहे. त्या PB सावंतांच्या बरोबर त्यांचा विचार खाली समाजामध्ये पोहोचवण्याच्यासाठी आज खऱ्या अर्थानं काम करणाऱ्यांच्यामध्ये कोळसे पाटलांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. त्यांनी सांगितलं एल्गार परिषदेच्या संबंधी. मी नंतर त्याची भाषणं वाचली कुठलं तरी मिळून, आणि मी जर राज्यकर्ता आत्ता असतो आणि सत्तेमध्ये असतो तर त्या एल्गार परिषदेच्या लोकांच्या ज्यांनी खटला भरला त्या पुण्याच्या कमिशनरला मी सस्पेंड केलं असतं. त्यांना त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही.
मला काही समजत नाही, या देशामध्ये लोकशाहीमध्ये घटनेनं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे का नाही? त्या मताशी तुम्ही सहमत नसाल, त्या संबंधी सहमत नसाल तर त्याला उत्तर देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. पण अशा प्रकारची भाषणं तुम्ही केली, तशा प्रकारची भाषणं केली आणि त्याच्यासाठी लोकांना महिनोन महिने डांबून ठेवण्याच्या संबंधीचा विचार त्या प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि त्याचं सवय पुन्हा पुन्हा हे केलं जातं. सुप्रीम कोर्ट आहे या देशामध्ये म्हणून बरं आहे, त्या कोर्टाने निकाल घेतल्याच्या नंतरसुद्धा ज्या काही वेळेला काही अधिकारी काही वेगळी कलमं लावता येतील का आणि काही वेगळी व्यवस्था करता येतील का या प्रकारची पावलं टाकतात. हा पुरासर सत्तेचा गैरवापर आहे आणि म्हणून पुन्हा जर या गोष्टी त्यांच्याकडून होत असतील तर तुम्हाला मला एकत्रित विचार करावा लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो, असला काळ सोकून द्यायचा नाही. महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. महाराष्ट्राचं प्रशासन या पद्धतीचं नाही हे कुठेतरी ठणकावून सांगण्याची गरज आहे आणि ती आपल्याला काळजी घ्यावी लागेल. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही.